नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मंडळी, दिवाळी संपली आणि त्यानंतर शेतातली आमची सगळी कामं पण थोडीफार आवरली आहेत. आता जरा रिलॅक्स झालं आहे. पण दिवाळीच्या सणातून दिवाळी कशी आली आणि कशी गेली समजलंच नाही, कारण शेतातली भरपूर कामं होती त्यावेळी. मग कामं वगैरे आवरल्यावर आता थोडा रिलॅक्स झाल्यावर होतं, त्यामुळे म्हटलं सगळ्यांनी घरातल्या मंडळींनी आमच्या फॅमिलीने ठरवलं की कुठेतरी बाहेर जाऊन फिरून येऊया. म्हणून आम्ही 2 दिवसाची एक ट्रिप काढली आहे. महाबळेश्वर, प्रतापगड, रायगड इकडे जाणार आहोत. 2 दिवस आणि एक रात्री. सकाळी 6:30 ते 6:45 या दरम्यान आम्ही घरातून बाहेर निघालो होतो. 12पर्यंत आम्ही महाबळेश्वरमध्ये पोहोचलो. इथे पोहोचल्यानंतर हा पहिला पॉईंट आहे. इथेच आपल्याला खाली जाण्यासाठी मार्ग आहे आणि खाली धबधबे वगैरे आहेत. खूप छान आहे. आणि इथे जाताना आपल्याला पर पर्सन 25 रुपये तिकीट काढावं लागतं. त्यामुळे आम्ही 5 जण होतो, 5 जणांचं तिकीट काढलं. 2 लहान मुलं होती, त्यांचं काही नाही काढलं, त्यांना फ्रीमध्ये दिलं. त्यानंतर इथे भरपूर अशा पायऱ्या उतरून खाली जायचं आहे. आणि हो, इथे प्रत्येक ठिकाणी काही तिकीट काढावं लागत नाही. एकदा फक्त तिकीट काढलं की तुम्ही 10-11 पॉईंट आहेत ते तुम्ही प्रत्येक ठिकाणी जाऊन हे तिकीट दाखवून तुम्ही सगळीकडचे पॉईंट बघू शकता. थोड्या पायऱ्या खाली उतरून गेल्यानंतर इथे एक स्टॉल होता या मावशींचा. आमची लहान मुलं म्हणालीत मावशींच्याकडचं खायला घ्या, खायला घ्या म्हणून काहीतरी खायला घ्यायसाठी इथे एक 2 मिनटं थांबलो. थोडे फोटो काढले, परत व्हिडिओ वगैरे झाला. त्यानंतर परत खाली जायला निघालो. भरपूर साऱ्या पायऱ्या उतरून खाली गेल्यानंतर परत पायऱ्या आपल्याला वर पण चढाव्या लागतात, म्हणजे वरती जावं लागतं. हा वॉटरफॉल आहे लिंगमळा. या वॉटरफॉलचं नाव आहे लिंगमळा वॉटरफॉल. तर इथे जायला परत खाली उतरून पायऱ्या परत वरती चढाव्या लागतात आणि वरती जाऊन हा धबधबा आपल्याला पाहायचा आहे. खूपच छान नजारा आहे इथला.
तर आता तुम्हाला मी दाखवला तो वॉटरफॉल. पुढे अजून पुढे जावं लागतं हा पाहायसाठी त्या पुढच्या डोंगरावरती. तिथून हा मस्त दिसतो. इथे पहा, इथून पाहायचा आहे. हा शेवटचा टोक आहे या वॉटरफॉलचं, म्हणजे इथे येऊन हा रस्ता बंद होतो. इथून पुढे जायला आता वाट नाही आहे, म्हणजे इथे झालं, संपलं. हे पहा, खूपच छान आहे डोंगर. तर इतके मोठे मोठे डोंगर आहेत हे आणि घाट खूपच खोलवर दरी आहे ही. तुम्हाला आता व्हिडिओमध्ये लक्षात येत नसेल, पण प्रत्यक्षात तुम्ही जर कधी गेलात ना तर तुमच्या लक्षात येईल. असं वातावरण कुठेच नसेल असं, म्हणजे किंवा आम्ही आतापर्यंत अशी ठिकाणं फक्त टीव्हीवरती, गाण्यातनी किंवा फिल्ममध्ये पाहिले, बाकी कुठेही पाहिलेले नाहीत इतके मोठे मोठे डोंगर. अजून पुढचे पॉईंट आहेत ते सुद्धा असेच आहेत, मोठे मोठे डोंगर आहेत. आमच्याकडच्या भागातले असे 10-10 डोंगर घालायला पाहिजेत, त्यावेळी हा एक डोंगर होईल. तर हा वॉटरफॉल पहा, खूपच सुंदर नजारा आहे, खूपच मोठा आहे हा वॉटरफॉल. खाली जायला काही वाट नाही, फक्त वरूनच पाहायचा आहे हा. तर तो धबधबा पाहून झाल्यानंतर इकडे दुसऱ्या बाजूला तिथेच हा दुसरा पॉईंट आहे. इथे सायकलिंगचं आपण म्हणजे सायकल मारून पाण्यातून पोहू शकतो किंवा हे कोरॅकल ड्राईव्ह आहे पहा, म्हणजे हे नाव आहे पहा अशी, इथे बुट्टीसारखी नाव आहे ही, त्यामध्ये बसून छान वाटतं या पाण्यामध्ये जायला.
तर ही राईड आम्ही केली पहा, सायकलिंग राईड. सायकल मारत आत जायचं आणि सायकल मारतच ते वळवायचं असते आणि वळवून मग एक दोन फेऱ्या मारायच्या होत्या. मग मी एक फेरीला मी गेले आणि परत त्याच ह्याच्यामध्ये धनुला पाठवलं. म्हणजे 300 रुपये दोन व्यक्तींच्यासाठी 300 रुपये असं होतं ते, पण आम्ही ठरवून घेतलं आणि 200 रुपये दोन व्यक्तींच्यासाठी दिलं आणि 5 जण आम्ही राईड केली. इथे बघा वर्षाने भाऊ आमच्या अगोदर गेले होते आणि इथे यांची सायकल अडकली, पुढेच जाईना. म्हणजे त्यांच्या सायकलला जे खाली फॅन आहे तो फिरेना, त्यामुळे ती सायकल त्यांची अडकली, तिथे पुढे गेलीच नाही. मग त्यांनी जे आम्हाला पाठवणारे होते त्यांनी आत गेलेत ते आणि त्यांना बाहेर आणलं आणि त्यांना दुसरी सायकल दिली. तोपर्यंत आम्ही एक फेरी मारली आणि धनूला पाठवलं दुसऱ्या फेरीला.
समोर जे मोठं झाड दिसते ना, त्या झाडापासून परत यायचं होतं. तिथून पुढे पण होती जागा, पण पाणी जास्त खोल नव्हतं पुढे, त्यामुळे सायकल अडकेल म्हटले ते लोक आणि तिथून पुढे जाऊ नका, तिथूनच पाठीमागे या म्हणून आम्ही तिथूनच पाठीमागे आलो. एवढे हे फक्त 2 पॉईंट होईपर्यंत आम्हाला 1:30 वाजला होता आणि आम्ही सकाळी घरातूनच जेवण बनवून सगळं आणलेलं होतं. मग एक चांगली जागा बघून आम्ही तिथे जेवायला थांबलो. मस्तपैकी चपाती, भाजी, भात, दही, कांदा वगैरे सगळं आम्ही नेलं होतं. आणि भाजी पहा, मस्तपैकी भरलं वांगं केलं आहे, खूपच छान झालं होतं. आणि सगळ्यांनी डबे सगळं जेवण एक्स्ट्राचं जेवण घेतलं होतं, सगळं जेवण संपलं. सगळ्यांनी चाटून पुसून खाल्लं, अगदी बोटं चाटत. त्यानंतर जेवण वगैरे झाल्यानंतर सगळं इथलं आवरलं, कचरा वगैरे सगळा पिशवीत आम्ही भरून घेतला, इथे काहीही टाकलं नाही. त्यानंतर आम्ही दुसऱ्या पॉईंटला जायचं होतं, त्यामुळे आवरून पटपट गेलो. अजून बरेचसेच पॉईंट आहेत पहा, हा पॉईंट आहे. सगळे मिळून 11 पॉईंट आहेत, त्यातले आम्ही 7 ते 8 पॉईंट पाहिलेत. हे सगळे पॉईंट पाहिल्यानंतर सगळीकडे तेच म्हणजे डोंगर असेच दिसायचे, मोठे मोठे डोंगर, दरी आणि सगळीकडे ज्या त्या ठिकाणी फक्त पायऱ्या किंवा हे जे वरचं वातावरण आहे ते वेगळं होतं म्हणजे पाहायला, आणि डोंगर मात्र सगळीकडे एकसारखेच होते. त्यामुळे आम्ही 6-7 पॉईंट पाहिलेत आणि त्यानंतर म्हटलं बाकीचे पॉईंट राहू देत, कारण सगळीकडे हेच असणार आहे. ह्या पॉईंटना, ह्या पॉईंटांची नावे आहेत पहा. ऑर्थर्ड सीट हा पॉईंट ऑर्थर्ड सीट नाही, पुढे आहे तो. Elephant point, monkey point, Venna lake point, Kets point, Willson point, Arthur point. परत सुरुवातीला जे पाहिलं तो Lingmala, Savitri point, Landwick point आणि सगळ्यात शेवटी पाहिला तो आम्ही सनसेट पॉईंट, bombe point म्हणतात त्याला.
तर हा पॉईंटसुद्धा पहा, असे मोठे उंच डोंगर आहेत आणि मोठे मोठे पर्वत आहेत, सगळीकडे तेच पाहायला मिळत होतं. त्यामुळे आमचे 2-3 पॉईंट राहिलेत पाहायचे, म्हटले सगळीकडे तसंच याच पद्धतीने पाहायला मिळणार, त्यामुळे नाही गेलो आम्ही तिकडे. इकडे हा दुसरा तिसरा चौथा पॉईंट आहे पहा, हा तुम्हाला दाखवला आहे, थोडे थोडे क्लिप्स केल्यात फक्त, जास्ती काही व्हिडिओ नाही बनवला त्याच्यामध्ये. हा ऑर्थड पॉईंट आहे पहा, इथे कुठला ऑर्थड नावाचा राजा होता, त्याने इथे त्याला म्हणजे त्याची शिकार किंवा चित्र काढायचा तो इथे बसून काढायचा तो. त्या ऑर्थड नावाच्या राजा इथे बसून चित्र काढायचा, त्यामुळे या पॉईंटचं नाव ऑर्थड पॉईंट असं पडलं होतं. त्यानंतर हे महाबळेश्वरचं महादेवाचं मंदिर पण आहे इथे, त्या मंदिरामध्ये सुद्धा गेलो आम्ही, तिथे दर्शन घेतलं. दर्शनासाठी खूपच गर्दी होती, त्यामुळे आम्ही रांगेत काही गेलो नाही, मुखदर्शनच घेतलं. त्यानंतर तिथूनच जवळ इथे पंचगंगा मंदिर आहे. इथे 5 नद्यांचा उगम स्नान आहे, संगम होतो इथे 5 नद्यांचा. आणि ते इथे एक कुंड आहे पहा पाण्याचा, इथे ते पाणी पडतं 5 नद्यांचं. तर आमच्या या ट्रिपचे आम्ही 2-3 व्हिडिओ केलेले आहेत. दुसरा व्हिडिओ तुम्हाला परत येईल, हा व्हिडिओ पहा. हा व्हिडिओ अपलोड केल्यानंतर प्रतापगडचा एक व्हिडिओ आणि रायगडचा एक व्हिडिओ असे 2 व्हिडिओ परत येतील ते 2-2 दिवसांनी, ते पण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. इथे लोक पाण्याचं तीर्थ, 5 नद्यांचं पाणी आहे, हे पाण्याचं तीर्थ घेऊन इथे पाण्यामध्ये या कुंडामध्ये रुपया किंवा 2 रुपये असं पैसे टाकायचे आणि आपली इच्छा व्यक्त करायची. तर हा आहे शेवटचा point, sunset point, Bombay point म्हणतात याला. आणि सनसेट होतो इथे पाहायला भरपूर लोक येतात संध्याकाळच्या वेळेस, पण आम्ही जरा इथे लवकरच आलो होतो, कारण आम्हाला दुसरीकडे प्रतापगड करून दुसऱ्या दिवशी रायगडला सकाळी पहाटे लवकर जायचं होतं आम्हाला 6 वाजता, म्हणून आम्ही इथे दुपारीच आलो होतो. पहा 3-3:30च्या दरम्यान इथे आम्ही आलो होतो या सनसेट पॉईंटवरती. इथला आजूबाजूचा परिसर आणि इथला डोंगर वगैरे पाहायला खूप छान आहे. सनसेट पण छान होतो इथे, पण आम्ही तो सनसेट संध्याकाळी प्रतापगडवरती पाहिला. तर हे महाबळेश्वर थंड हवेचं ठिकाण तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.